नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता मात्र लावण्याने जी काही खोटी साडी घालून आजीचं मन जिंकण्याचा प्रयत्न केलेला असतो. ईश्वरी आता हे ओळखते. सर्वजण आतमध्ये गेल्यानंतर आता ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, तुमच्याशी जे काही तुम्ही वागता त्याचं मला काही घेणे देणे नाही, परंतु जे काही तुम्ही आजीबरोबर खोटं वागण्याचा प्रयत्न करून त्यांचं मन अगदी तोडण्याचा प्रयत्न करतात हे चांगलं नाही. तेव्हा आता लावण्याला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते की तुमच्यासाठी हे अगदी सोपं आहे की रेडीमेड साडी तयार करून घेणे. तर लावण्य म्हणते की हे बघ, तुझा याच्याशी काही संबंध नाही, तू फक्त तुझ्या कामाकडे लक्ष दे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, अहो खोटं बोलून लोकांची जी काही मनं आहे तर स्पर्धा जिंकता येते, मनं नाही, आणि जिंदगी ही काही स्पर्धा नाही. आजीने तुमचं इतकं कौतुक केलं आणि तुम्हाला त्याचं त्यांना फसवल्याचं काहीच कसं वाटत नाही हो. तेव्हा आता लावण्याला आणखीनच राग येतो. लावण्य आता ईश्वरीला बास असं म्हणते, तर ईश्वरी आता आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे अविनाश मामा आणि अंजली हे दोघे बाहेर गप्पा करत असतात. तर अंजली म्हणते की ईश्वरीला हेच कळत नाही की आजी तिच्या नकळत लावण्याचं ट्रेनिंग तिच्याकडून करून घेते. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की हो, जर लावण्याला ट्रेनिंग दे असं आजीने तिला सांगितले असते, तिने ऐकलेच नसते. तेव्हा सगळ्यात मोठा हा प्रश्न विचारतो म्हणजे उरतो की लावण्याचं कितीही जरी मोठं ट्रेनिंग जरी झालं तरीसुद्धा त्याचा काही उपयोग नाही होणार, ती या घराला नाही साजेशी होणार. शोभेच्या फुलाचं जे रोपटं असतं ना, शेवटी ते शोभेच्या फुलाचंच असतं, काही केल्याने त्याची तुळस नाही होत. तेव्हा आता अंजलीला हसू येते. तेव्हा आता अंजली म्हणते की अरे मामा ते तर आहेच. तर मामा म्हणतो की हे बघ, लावण्याचा जो मूळ स्वभाव आहे ना तो किती काही केला तरी नाही बदलू शकत. काय हे आईच्या लक्षात येत नाही. तेव्हा आता अंजली म्हणते की कारण चिंटू आणि लावण्य पत्रिका जुळलेली आहे आणि तिथे हा एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा आता वल्लरी बाहेर येते आणि वल्लरी या दोघांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हो अंजली, आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र येण्यासाठी आपल्याला युद्ध पातळीवर आता मद प्रयत्न करावे लागतील. तेव्हा आता हे ऐकून वल्लरी म्हणते की वा छान बर का, कारण गुरुजींनी तुम्हाला इतक्या स्पष्ट शब्दात सांगितले तरी सुद्धा तुमच्या दोघांचा ईश्वरी नावाचा जप तर सुरूच आहे. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हो का, आणि आपल्याला मध्ये बोलायलाच हवं का. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघ मामी, मी कितीही प्रयत्न जरी केला तरी सुद्धा लावण्या आणि अर्णव या दोघांना एकत्र मी नाही बघू शकत. माझं मन लावण्याला या घरची सून बनवायला मानतच नाही. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं पण लावण्याच्या मनाचं काय, आईंनी सुद्धा काहीतरी तिला येथे सांगूनच बोलावलेलं आहे. हे बघा गुरुजींनी सुद्धा सांगितलेले आहे की लावण्य आणि अर्णवचीच पत्रिका चांगली जुळते, ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका नाही जुळू शकत. तेव्हा आता अविनाश मामाला राग येतो. अविनाश मामा म्हणतो की काय गं वल्लरी, सारखं सारखं पत्रिकेचंच काय काढते, आणि काय गं अर्णवला लावण्य आवडत नाही आणि पुढे जाऊन त्याला आवडेल आणि तुला आवडेल असे खरंच तुला वाटते का? त्यात जो जो काही वागतो, लावण्याचा जो काही रागराग करतो ला सोपं म्हणजे तुला सांगायचं तर असं की लावण्य अर्णवच्या डोक्यात जाते हे कळते. तेव्हा आता लगेच वल्लरी म्हणते की हो तुम्हाला हे कळते, मग तसेच मला सुद्धा हे कळते. अर्णवला सुद्धा लावण्य एक ना एक दिवस आवडायला नक्की लागेल, कारण त्यांचं लग्न व्हावं हे देवाचीच इच्छा आहे, देवाच्याच मनात आहे ते, कळले ना तुम्हाला? असे बोलून आता वल्लरी तोऱ्यात आत जाते. तर अविनाश मामा अंजलीला म्हणतो की देवाचं माहिती नाही, परंतु हिच्या मनात मात्र ते नक्की आहे. तेव्हा आता अंजली ही मामाला हा प्रश्न विचारते की खरंच मामा, खरंच आपल्या चिंटूला लावण्य आवडायला लागेल का रे? तेव्हा आता मामा म्हणतो की छे अगं अंजली, हे शक्यच नाही. एक वेळेस माझी बायको सुधारेल आणि ती एक आदर्श बायको होईल, परंतु लावण्याला अर्णव कधीही तो तिला पसंत नाही करणार, या जन्मात तरी ते शक्य नाही. तेव्हा आता अंजली विचारत पडते. त्यानंतर आता ईश्वरी आजीला आता रूममध्ये कहाणी वाचून दाखवत असते, परंतु आजी आता थोडंसं काहीतरी वेगळंच नाटक करते. तर आता ईश्वरी विचारते की आजी अहो ऐकतास ना? आजी म्हणते की नाही अगं तू इतकं छान वाचून दाखवते, परंतु माझ्या मिलीचं माझं लक्षच लागत नाही. तर ईश्वरी विचारते की आजी अहो काय झालं? तेव्हा आता आजी म्हणते की अगं लावण्याला मी आज पोळ्या करण्यासाठी सांगितले आहे, परंतु तिला येतात की नाही खरंच माहिती नाही, प्लीज मी जरा जग जाऊन बघून येते. म्हणून आजी आता उठते आणि पाय दुखण्याचं नाटक करते, कारण ईश्वरीला आता तेथे लावण्याला पोळ्या शिकवायला पाठवायचं असतं. आणि आता ईश्वरी म्हणते की आजी मी जाते तिकडे लावण्य मॅडमकडे, तुम्ही तोपर्यंत आराम करा. तेव्हा आता आजी म्हणते की खरंच बघशील आणि अगं तू जरा तिला शिकव. तर आता ला-, ईश्वरी म्हणते की हो शिकव, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर आजी आता लगेच खुश होऊन ईश्वरीला thank you म्हणते. ईश्वरी म्हणते की आजी अहो thank you काय त्यात, आलेच मी. असे बोलून आता ईश्वरी लगेच लावण्याला पोळ्या शिकवण्यासाठी किचनमध्ये येते. तेव्हा आता आजी देवाला हात जोडते की देव करो आणि ईश्वरीच्या हातची चव लावण्याच्या हाताला येवो. तेव्हा आता लावण्याला पोळ्या कशा करायच्या असतात तर हे माहितीच नसते, म्हणून ती आता इकडून तिकडून अगदी नकाशे लाटल्यासारख्या पोळ्या लाटते आणि तव्यावर भलतेच काही तेल टाकून देते आणि त्या तेलामध्ये ती आता ती अगदी वाकडी तिकडी झालेली पोळी टाकून देते. आता तिला पोळ्या लाटता येत नसते म्हणून वैतागून जाते. आणि ही आजी पण एकतर मी पोळ्या खात नाही आणि येथे येथे तर मला पोळ्या लाटाव्या लागतात. आणि तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. ईश्वरी मात्र आता ते इतकं तव्यावर तेल आणि ती पोळी गॅस चालू हे बघून लगेच लावण्याला म्हणते की काय करता तुम्ही हे सगळं, आणि लगेच गॅस बंद करून तो तवा ती बाजूला ठेवते. तर लावण्य तिच्यावर ओरडते की हे सगळं तू काय करते आणि काय गं तवा का कशाला खाली ठेवलास, तुला दिसत नाही का मी पोळ्या करते म्हणून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम हे बघा, पोळ्या आणि पुऱ्या हे दोन वेगळे पदार्थ आहेत, पोळ्या भाजायच्या असतात, अशा तेलात तळायच्या नसतात. तेव्हा आता लावण्य म्हणते की अगं जस्ट शडाप, तुम्हाला शिकू नकोस, सकाळपासून तुझं नॉनसेन्सपणा मी सहन करते, आजी समोर मी का गप्प बसले कारण मी त्यांचा रिस्पेक्ट करते म्हणून, म्हणून मगाशी मी काही बोलले नाही, परंतु तुझं तोंड आहे ना ते बंद ठेव, मला डिस्टर्ब करू नको. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, एखादा डॉक्टर ओळखीचा आहे का असं विचारते. तेव्हा तेव्हा आता लावण्य म्हणते की का, तेव्हा आता ईश्वरी म्हणते की जर तुमच्या हातचा हा असा स्वयंपाक खाल्ला तर नक्की डॉक्टरांना बोलवावं लागेल. तेव्हा आता ईश्वरीला हसू येते. तर आता लावण्य वैतागून आता थोडीशी हसते आणि म्हणते की त्याची काही गरज नाही, मोबाईल घेते, कारण मी सगळ्यांसाठी फूड ऑर्डर करते आणि सगळ्यांनी घरचंच फूड खायला हवं असं कुठे लिहून ठेवलेलं आहे का, त्यामुळे आत्ताच मी सगळ्यांसाठी ऑनलाईन फूड ऑर्डर करते. आणि तेवढ्यात अर्णव तेथे येतो. अर्णव आता हे बोलणं ऐकतो. अर्णव लगेच म्हणतो की ऑनलाईन काय ऑनलाईन? तेव्हा आता लावण्याचा जळफळाट होतो. ती लगेच आता कावरीबावरी होऊन म्हणते की फूड फूड ऑर्डर करते मी. मी म्हटलं की आज सगळ्यांनी बाहेरचं खाऊया, रोज सगळ्यांनी घरचं कशाला खायला हवं, म्हणून ती अगदी प्रेमाने अर्णवला विचारते की सांग ना ए आर, तू काय खाशील, काय मागू, पोळ्या तर मी ऑर्डर करणारच आहे. अर्णव म्हणतो की बाहेरच्या पोळ्या आम्हाला नाही चालत. ईश्वरीला गालातल्या गालात हसू येत असते. लावण्य विचारते की का? अरे बाहेरच्या पोळ्या सुद्धा एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत मिळतात घरच्या सारख्याच. तेव्हा आता अर्णव म्हणतो की घरच्या सारख्या आणि घरच्या यात खूप फरक आहे. आणि अगं तू तर आजीला सांगितलेले आहे की आजच्या पोळ्या तू बनवणार आहेस म्हणून, मग कर ना स्वतःच्या हाताने पोळ्या. आणि तेव्हा आता लावण्य बघतच असते. तर अर्णव विचारतो की काय झाले, पोळ्या नाही बनवता येत का? तर आता लावण्य कावरी बावरी होत आणि मुद्दाम खोटं म्हणते की अरे मला सगळं काही अगोदर येत होते, परंतु आता मी विसरले, कारण या सगळ्याची प्रॅक्टिस मला नाही राहिली म्हणून आता मला नाही येत. तेव्हा आता ईश्वरीला हसू येत असते. अर्णव म्हणतो की काय तुला कुकिंग येत होते? तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की हे बघ ए आर, अरे मला खरंच जमत होते. तर अर्णव म्हणतो की आजीला तू खोटं बोललीस, मग त्याचं आता काय करणार आहेस? तेव्हा लावण्य म्हणते की अरे म्हणूनच मी ऑर्डर करत होते. तेव्हा अर्णव तिच्याकडे बघत म्हणतो की लावण्य हे बघ, आपल्याला जे येत नाही ते स्वीकारायचं असतं, नाही येत तर नाही येत कुकिंग, आणि कुकिंग एजी नसतं. अगं मिस इंदोरचंच बघ किती अमेझिंग असे पोहे बनवते, लोकांना वाटतं की एवढं काय ते पोहेच आहे, कोणी सुद्धा बनवेल, परंतु तिच्यासारखे पोहे कुणालाच जमत नाही. म्हणून अर्णव आता लावण्याच्या तोंडावर चक्क ईश्वरीची कौतुक करत असतो. ईश्वरी आश्चर्यानेच आता ए आरकडे बघते आणि लावण्याचा मात्र आणखीनच जळफळाट होतो. ईश्वरीला मात्र खूप आनंद होतो. तर अर्णव पुढे लावण्याला म्हणतो की तुझा हट्टच आहे ना पोळ्या बनवण्याचा, मग तू शिकून घे पुढे कशा पोळ्या बनवायच्या तिच्याकडून, नाहीतर हे बघ आजीला असे सांगता की मी खोटं बोलले म्हणून, त्यामुळे तुझ्याकडे मात्र दोनच ऑप्शन असते. तेव्हा आता लावण्या रागाने म्हणते की हो येते मला आणि करते सुद्धा मी. तर लावण्या लगेच आता वाकड्या तिकड्या पोळ्या बनवायला घेते, परंतु ईशूकडून ईशूकडून शिकायला काही तयार नसते. अर्णव तिला म्हणतो की अगं आजीशी खोटं समोर खोटं पडण्यापेक्षा तू आता एक्सपर्ट कुकडून हे सगळं काही शिकून घे. तू जर तिला रिक्वेस्ट केली तर ती तुला नक्की शिकवेल. तेव्हा आता लावण्य म्हणते की काय रिक्वेस्ट आणि मी, आणि अगदी तोऱ्यात अगदी धमकावत म्हणते की ईश्वरी पोळ्या शिकव मला. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की लावण्य रिक्वेस्ट नाही वाटत ही, रिक्वेस्ट करून कसं विचारायचं असते असे विचार. तेव्हा लावण्य थोडी हसते आणि म्हणते की ईश्वरी मला पोळ्या शिकवशील?
तेव्हा आता अर्णव लगेच पुढे म्हणतो की प्लीज हा शब्द म्हण. शेवटी अर्णव आता लावण्याकडून तो शब्द ईश्वरीला म्हणूनच घेतो की प्लीज. तर ईश्वरी काही कमी नसते. ईश्वरी म्हणते की लावण्या मॅडम हे बघा, मी इथे आजीची काळजी घेण्यासाठी आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पोळ्या वगैरे शिकवणे हा अजिबात नाही जमणार. तेव्हा लगेच आता लावण्या अर्णवला म्हणते की बघितलंस का? तेव्हा लावण्या हातात पीठ आणि एका हातात मोबाईल घेते तर अर्णवला खूप हसू येत असते. ईश्वरी पुन्हा लावण्याजवळ येते आणि म्हणते की मॅडम आता कळले ना, म मजबुरी में मजुरी नाही मिळती, एक मेहरबानी म्हणून आजच्या दिवस मी पोळ्या तर करते. आणि दुसरं एक कारण म्हणजे जर पोळ्या व्यवस्थित झाल्या नाही तर बिचाऱ्या आजी मात्र उपाशी राहत. आणि अर्णव सर, तेव्हा आता अर्णव सर म्हटल्यानंतर अर्णव लगेच म्हणतो की माझ्यासाठी. तर ईश्वरी म्हणते की सर अहो पूर्ण ऐकून तरी मी असं म्हणत होते की बिचाऱ्या आजी उभा उपाशी राहतील आणि अर्णव सरांना काही फरक नाही पडत, ते अगदी डाएटवाले आहे त्यामुळे ते नक्की काही खातील. ती आता पा पालापाचोळा डाएट जेव्हा म्हणते तेव्हा आता अर्णव म्हणतो की पालापाचोळा म्हणजे काय? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो सर तेच की पालेभाजी, आणि अगदी सामान्य माणसासारखं तुम्ही भात आमटी पोळी भाजी कुठे खातात ओ? तेव्हा आता अर्णव लावण्याला बाजूला करतो आणि ईश्वरीला जवळ येतो आणि विचारतो नॉर्मल माणसासारखं म्हणजे काय, मी नॉर्मल नाही का? तर ईश्वरी हसते आणि आता अर्णवला म्हणते की सर अहो मी असं कुठे म्हटले? तेव्हा अर्णव म्हणतो की हो असेच म्हण, थोडंसं मी तुझं कौतुक केलं आणि लगेच तू माझ्या डाएटला नाव ठेवायला लागला. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही कुठल्या कुठे जातात. तेव्हा आता असे करता करता मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांची आता एकमेकांना छेडायला सुरुवात होते. लावण्य मात्र आता ह्या दोघांकडे अगदी जळफाट होऊन बघत असते, तिला खूप राग येतो. आता जे काही आहे ते बघून मात्र आता लावण्य वैतागून गेलेली असते. त्यानंतर आता इकडे अंजली राकेशला फोन करते आणि तुम्ही कधी येणार आहेत असं विचार. तुम्हाला फक्त तुमच्या क्लायंटची काळजी आहे, बायकोची काही काळजी नसते. तेव्हा आता राकेश तिकडून म्हणतो की राणी सरकार अहो असं म्हणू नका, तुझी सतत तर आठवण येतच असते मला. तेव्हा आता अंजली म्हणते की नुसती आठवण येते परंतु तुम्ही इकडे येतच नाही. तेव्हा आता राकेश म्हणतो की अगं अंजली आजच मी परत येतोय. तेव्हा आता हे ऐकून अंजलीला खूप आनंद होतो. खरं तर मी येऊन तुला सरप्राईज देणार होतो परंतु त्या अगोदरच तुम्हाला कॉल केला. अंजली म्हणते की खरंच अहो लवकर घरी या, येथे खूप काही काही झालेले आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा आता राकेश म्हणतो की हो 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 दुपारचं एकत्रच जेवू, चालेल का तुला? तेव्हा आता अंजली खुश होऊन म्हणते की हो या लवकर, मी वाट बघते. तेव्हा आता फोन ठेवल्यानंतर राकेश म्हणतो की इतक्या दिवसांनी मला इंदोरी जिलेबीचा चेहरा बघायचा होता, परंतु आता मात्र ह्या बावळट बायकोने मला फोन करून तिकडे बोलावून घेतले आणि तिचा चेहरा मला आता शेवटी बघावा लागेल. त्यामुळे असो जे काही आहे ते असे आहे. आणि तेवढ्यात आता फोन ठेवल्यानंतर इकडे अर्णव अंजली जवळ येतो तर अंजली खुश होऊन म्हणते की चिंटू अरे राजेश येतात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो का, आणि बरेच दिवस झाले मी सुद्धा जिजूंना नाही भेटलो, आज मात्र मस्त गप्पा मारता येतील. तेव्हा अंजली म्हणते की हो, इतक्या दिवस ते कोल्हापूरला होते, हॉटेलचं जेवले, घरचं खरंच किती दिवसापासून यांनी खाल्लेले नाही. तेव्हा आता अविनाश मामाने आता ह्या राकेशला इंदोरला पाहिलेलं असतं.
म्हणून तो लगेच आता अंजलीला विचारतो की जावई बापू इतके दिवस कुठे होते असे तू आत्ता म्हणालीस, मग कुठे होते? तेव्हा लगेच आता अंजली म्हणते की ते कोल्हापूरला होते. अविनाश मामा म्हणतो की म्हणजे ते मुंबईवरून गेले थेट कोल्हापूरला. तेव्हा अंजली म्हणते की अरे मामा हो, इतके दिवस ते कोल्हापूरलाच होते. परंतु अविनाश मामाला धक्का बसतो, कारण राकेश खोटं बोलत आहे त्यांना समजते. तर अंजली म्हणते की जरा मी आले, आज मात्र मी त्यांच्यासाठी अगदी प्रेमाने जेवण बनवते त्यांच्या आवडीचं, म्हणून ती किचनमध्ये घाईने निघून जाते. अविनाश मामा आणि अर्णव आता तेथे बसतात, परंतु अविनाश मामाच्या मनात सारखा तोच विचार असतो. आणि आता अविनाश मामा म्हणतो की अरे कमालच आहे, म्हणजे जावई बापू इतके दिवस कोल्हापूरलाच होते का? तेव्हा आता अर्णव हे ऐकून मामाला म्हणतो की मामा, मामा आता विचारत असतो. अर्णव पुन्हा मामा असे म्हणतो. तेव्हा आता लगेच अर अविनाश मामा म्हणतो की अरे अर्णव, जेव्हा मी इंदोरला गेलो होतो तेव्हा मला तेथे जावई बापू दिसले होते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय इंदोरला? अविनाश म्हणतो की हो. अविनाश मामा म्हणतो की मी त्यांना फोन केला होता, परंतु त्यांनी तेथे फोन नाही उचलला, त्यामुळे आमचं काही बोलणं नाही झाले. अंजली तर असं म्हणते की ते कोल्हापूरला होते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मामा त्यांच्यासारखे दिसणारे दुसरं कोणीतरी असेल. अविनाश मामा म्हणतो की नाही, परंतु मला पूर्ण खात्री आहे की तेच होते. तर अर्णव म्हणतो की म्हणजे तू म्हणतो जर तसं खरं असेल तर जिजू मात्र ताईशी खोटं बोलतात, परंतु ते का खोटं बोलत असेल आणि हे बघ अगोदर आपण खात्री करून घेऊयात आणि उगाच त्यांच्यावर असा संशय घ्यायला नको. तेव्हा आता अर्णवला टेन्शनच येते, कारण राजेश नक्की खोटं का बोलत असेल. त्यानंतर आता इकडे ईश्वरीने स्वयंपाक करून पूर्ण जेवणाची तयारी करून ताटं वगैरे सर्व काही व्यवस्थित ठेवलेले असतात. आजी मात्र आता ताटं कसं करायचे आहे ते लावण्याला शिकवत असते. आजी म्हणते की हे बघ आज झालं जेवणाचं हे पान, परंतु रोजचं नैवेद्याचं ताट कसं करायचं ते मी तुला शिकवेल. तेव्हा लावण्य खुश होऊन म्हणते की ओके आजी चालेल. तेव्हा ईश्वरी आजीला खाली बसवते आणि मी त्यांना कसे वाढायचे आहे हे दाखवते असे बोलून आता आजी म्हणते की हो चालेल. तर ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम हे बघा ह्या पोळ्या आहेत तर ह्या अशा दुमटून ठेवायच्या. तेव्हा आता लावण्य रागानेच ईश्वरीकडे पाहत असते आणि वल्लरी सुद्धा. तेवढ्यात अंजली धावतच येते आणि म्हणते की आजी अगं हे येते येतात आणि पोहोचतीलच आता. तेव्हा आता लगेच आजी खुश होऊन व्हेरी गुड म्हणते आणि लावण्याला म्हणते की हे बघ अजून एक पान तू वाढायला घे जावई बापूंचा. तेव्हा आता ईश्वरी खुश होऊन म्हणते की अंजली ताई आज मी पहिल्यांदा राजेश जिजूंना भेटणार आहे. तेव्हा अंजली म्हणते की हो ना अगं तू इतक्या वेळेस येथे आली, परत आज मात्र फायनली तू त्यांना भेटणार आहे. तर लावण्य म्हणते की हो मी सुद्धा बऱ्याच दिवसातून राजेश जिजूंना भेटत आहे, आज मात्र छान गप्पा करूयात. तर वल्लरी आता लावण्याकडे बघून अगदी खुश होऊन हसते. तेवढ्यात अर्णव, आकाश आणि अविनाश मामा जेवायला बाहेर येतात. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की खरंच आज ही जेवणाच्या ताटांची तयारी खूप छान दिसते, मी एक मस्त फोटो काढते म्हणून ती फोटो काढते तर वल्लरी म्हणते की हो, व्यवस्थित सगळं काही शिकून घे. तेव्हा आजी म्हणते की चला आता सगळेजण आले, जेवण करू घेऊयात आणि अंजली तू सुद्धा बस, जावई बापू येतीलच, ते सुद्धा बसतील. तेव्हा अंजली म्हणते की अगं थांब ना, येतीलच ते, नाहीतर मी फोन करते आणि विचारते. तोपर्यंत ईश्वरी अर्णवला वाढत असते. सर्वजण अगदी कौतुकाने हे पाहत असतात. तर अविनाश मामा आता अंजलीला विचारतो की काय गं काय झाले? तर अंजली म्हणते की फोन नाही लागत, कदाचित ते कॅबमध्ये असते. एवढ्यात दरवाजाची कडी आता हा राजेश वाजवतो, हातामध्ये फुलांचा गुच्छ तो घेऊन आलेलाच असतो. म्हणून अंजली आलेच म्हणून धावत जायला निघते. परंतु ईश्वरी म्हणते की अंजली ताई तुम्ही थांबा, मी दरवाजा उघडते. तेव्हा आता ईश्वरी दरवाजा उघडायला येतच असते. आले एक मिनिट असं म्हणून आता तिचा आवाज ऐकून राकेशला खूप मोठा धक्का बसतो. तो आता दरवाजामधून अगदी बारीक डोकावून पाहतो तर ईश्वरी त्याला येताना दिसते. ईश्वरीला राजा शिर्क्यांच्या घरामध्ये पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरक, म्हणून तो लगेच बाजूला जाऊन लपतो आणि तेवढ्यात ईश्वरी दरवाजा उघडते. ईश्वरीला आता समोर कोणीच दिसत नाही म्हणून धक्का बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये वल्लरी लावण्याला म्हणते की अर्णवला त्याच्या आईची आठवण किती महत्त्वाची आहे. तर लावण्य विचारते की त्याचे काय? तर वल्लरी म्हणते की हे बघ, ईश्वरीला धडा जर शिकवायचा असेल तर आपण त्या गोष्टीचा वापर करू शकतो. म्हणून आता जो काही सात्विकाचा फोटो असतो तो समोर ठेवलेला असतो आणि आता मुद्दाम त्या फोटोला आग लावण्यासाठी वल्लरी आणि लावण्य प्लॅन करतात. दिवा बरोबर आता त्या फोटोच्या हाराजवळ ठेवतात. ईश्वरी त्या फोटोला हार बांधतच असते, ती मागून असते आणि तेवढ्यात आता दिवा जो काही लावण्याने ठेवलेला आहे तर तो त्या हाराला लागतो आणि तो फोटो पेट घेतो. तर लावण्य जोरात आग असं ओरडते, तर वल्लरी जोरात ओरडते की सात्विका ताईच्या फोटोला आग. तेव्हा आता आजी तर डोक्याला हात लावून घेते. ईश्वरी धावतच जाते, पाणी घेऊन येते आणि तो फोटो विझवते. म्हणून वल्लरी आणि लावण्या आता दोघीही ईश्वरीला जबाबदार धरतात. ईश्वरी बिचारी रडत हात जोडते की हे सगळं मी मुद्दाम नाही केलं. वल्लरी म्हणते की हे बघ ईश्वरीला, आता अर्णवला जर हे सगळे कळले तर तो हात धरून तुला घराच्या बाहेर काढ. तेव्हा मात्र आता ईश्वरीचे सगळे काही लक्षात येते की लावण्य मॅडम आणि वल्लरी मॅडम या दोघींनी मुद्दाम हे सर्व केलेले आहे, म्हणून ती विचारात पडते. लावण्या ती वल्लरी खूपच हसत असतात. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.